मंडळी, नवरात्र उत्सव आणि दुर्गाष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी इथे रावेतमध्ये मुकाई चौक ते निगडी भक्तिशक्ती मार्ग या रस्त्यावर उभा आहे. तुम्हाला मी हा रस्ता दाखवतो. हा पहा, इकडनं मुकाई चौकातनंच रस्ता येतो आणि इकडे इकडे भक्तिशक्ती निगडीकडे हा रस्ता जातो आणि या रस्त्यावरच मी उभा आहे. आणि याच रस्त्याला लागून असणाऱ्या रामोडी डोंगरावर देवीच्या दर्शनासाठी मी आलोय. चला तर मग आपण देवीचं दर्शन घेऊया.
श्री ओझराई देवी मंदिर हे पिंपरी चिंचवड परिसरातील रावेत येथे आहे. रावेत निगडी रस्त्यावर रेल्वे ओव्हरब्रिजच्या पुढेच डाव्या बाजूला आपणास जलशुद्धीकरण केंद्र दिसते. Ravet M I D C केंद्राच्या या एंट्रन्समधनंच पुढे आपल्याला मंदिराच्या दिशेने जावं लागतं. मुख्य रस्त्यापासून साधारण दीड किलोमीटर अंतरावर या डोंगर माथ्यावर ओझराई देवीचं प्राचीन मंदिर आहे. दुर्गा टेकडीला लागूनच असणाऱ्या या रामाडी डोंगरावर देवदर्शनासाठी आपण वाहनाने किंवा पायीसुद्धा जाऊ शकतो. पश्चिम दिशेच्या हद्दीवर असणारे हे मंदिर रावेतचे पश्चिम द्वार म्हणूनही ओळखलं जातं. श्रीमान महासाधू श्री मोरया गोसावी महाराज यांच्या द्वारयात्रेचा एक भाग म्हणून या मंदिराला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी श्रावण महिन्यात महाराजांची द्वारयात्रा चिंचवड देवस्थानावरून येथे पश्चिमद्वारी दर्शनासाठी येते. रावेतमधील हे मंदिर म्हणजे स्थानिक संस्कृती आणि धार्मिक परंपरांचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू मानला जातो. महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत श्री खंडोबा, श्री शंभू महादेव आणि ओझराई देवी अशी तीन मंदिरं आपणास इथे पाहायला मिळतात.
मंडळी नमस्कार. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या नवरात्र उत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या नवरात्रीनिमित्त मी देवीच्या दर्शनासाठी आलो आहे आणि पाठीमागे तुम्हाला मंदिर दिसतंय, हे आहे ओझराई देवीचं मंदिर, खंडोबा ओझराई देवी मंदिर.
रावेतच्या पश्चिम द्वाराचे प्रतिनिधित्व करणाऱ्या श्री ओझराई देवीच्या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. तसेच येथील श्री म्हाळसाकांत आणि शंकर महादेवाचे दर्शनसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास होणार आहे.
या तिन्ही मंदिरात दर्शन करून आपण आता या मंदिराच्या सभोवतालचा परिसर पाहूया. डोंगर माथ्यावर निसर्गरम्य ठिकाणी अगदी एकांतात असणारे हे मंदिर फारच कमी लोकांना परिचित आहे. मंदिराच्या मागील बाजूस आपण चाललो आहोत. या नीरव शांत हिरव्यागार वनराईत मोरांचा सुद्धा वावर आहे. कधीतरी आपणास त्याचे दर्शन होऊ शकते. या डोंगरावरनं आपणास समोर रावेतमधील टोलेजंग इमारती दिसत आहेत. या परिसरात फिरल्याने आणि काही काळ विसावल्याने मनाला एक ताजेपणा आणि शरीराला नवीन ऊर्जा प्राप्त होते. धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असणाऱ्या रावेतमधील या प्राचीन मंदिरांना भाविक आवर्जून भेट देतात. या प्रदूषणमुक्त वातावरणात आपल्याला भरपूर ऑक्सिजन मिळतो. देवदर्शनाने एक नवचैतन्य प्राप्त झाल्याची अनुभूती होते. या प्राचीन मंदिरात दर्शनासाठी, येथील हिरव्यागार वनराईत फिरण्यासाठी आणि हा धार्मिक पर्यटनाचा अनुभव घेण्यासाठी आपण या ठिकाणाला नक्की भेट द्या.
या नवरात्र उत्सवातील दुर्गाष्टमीच्या निमित्ताने मी या देवीच्या दर्शनासाठी येथे रामोडी डोंगरावर आलो आहे. मंडळी, मस्त दर्शन झालं देवीचं. इथे तीन मंदिरं एकाच ठिकाणी आहेत. याला खंडोबा ओझराई देवी असं म्हणतात, कारण इथं खंडोबाचं एक मंदिर आहे, शिवशंकराचं मंदिर आहे आणि ओझराई देवीचं सुद्धा मंदिर आहे. हे दर्शन करून मी आता घराकडे परत निघालो आहे.
मंडळी, नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने केलेला हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रावेतमधील या मंदिराला, येथील परिसराला आपण जरूर भेट द्या. पुन्हा एकदा आपणा सर्वांना नवरात्र, दुर्गाष्टमी आणि विजयादशमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आई तुळजाभवानीचा उदो उदो.